खरं तर आज अ, ग- मराठी मोर्चा खूपच अ, शांततेनं होतं, खूपच चांगली गोष्ट आहे. असा शांततेचा मोर्चा सर्व भारता महाराष्ट्रामध्ये होतोय आणि या मोर्चामुळं खरं तर आज महिलांना खूप काही सुरक्षितेचं अ, सुरक्षितेचा एक अ, इशारा मिळतोय आणि हा खरं तर इशारा खूपच चांगल्या गोष्टीचा आहे. आणि अस- अशामुळं जे कोपर अ, ज्या महिला पुढं जाणार आहेत त्यांना खूपच संरक्षतेची भावना आहे आणि संरक्षेमुळं खरं तर मुली महिला पुढं जाऊ शकतात. आणि कोपर्डीची घटना आहे, जे आरोपी कोपर्डीमध्ये ज्या आरोपींना फाशी दिली पाहिजे, खरं तर ही फाशी दिली नाही आहे तर त्याचे खूप वाईट परिणाम होतील, कारण की पुढे अशाच घटना घडत राहतील. तर हे कुठंतरी आळा बसावा या गोष्टीसाठी, तर त्या आरोपींना फाशी द्यावी असं माझं मत आहे.
आरक्षण.
तर आणि आरक्षण, मराठा आरक्षण, कारण की मी स्वतः एक मराठी आहे आणि मराठा असल्यामुळं मला वाटतं की मराठ्यांनाही आरक्षण मिळावं, कारण की हे दिलंच पाहिजे मराठा आरक्षण, कारण की मराठामुळं मराठ्यांमध्ये खूप काही अडचणी येतात आणि मी स्वतः अडचणींना सामोरे गेलेले आहे. तर हे अडचणी येऊ नयेत, सर्वांना स- सारख्या दर्जानं वागणूक मिळावी असं मला वाटतं.